दादा तुमच्या पिंक जॅकेटची सध्या चर्चा आहे सगळ्या पिंक कलर तुला काही त्रास होतोय मला मी मला व्यक्ती स्वातंत्र्य तू जसं आज हिरवा शर्ट घालून आला मी विचारलं का तू हिरवा का घातला त्यांनी वेगवेगळे शर्ट घातलेले मला काय घालायचं तो माझा अधिकार नाही का मी माझ्या पैशाने घालतो ना तुमच्या कुणाच्या पैशाने घालत नाही ना आणि जे साधारण कॉमन मॅन घालतो तशाच पद्धतीने घालतो असं काहीतरी वेगळं म्हणजे असं डार्क काहीतरी वेगळं केलेलं आहे कुणी लोकच करत नाही असं काहीतरी केलेलं आहे असं तर काही केलं नाही माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मला जे योग्य वाटतं ते मी करत असतो ब्रँडिंग प्रमोशन गोष्टी असतात नाही मला मी तसलं बाय तू मला किती वर्ष ओळखतो हा वीस वर्षात तू बघितलं का त्याच्या संदर्भात मला जे माझ्या सद्वेग बुद्धीला जे योग्य वाटत ते मी करत असतो गुलाबी स्वप्न दाखवण्यापेक्षा हे कोण म्हणाल मग त्याला विचारा ना त्यांनी बोललेलं मला काय मी त्याच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर त्याला बांधलेलं आहे विधानसभेला तुम्ही तिसरी आघाडी करणार भाजप बाहेर पडणार अशा बातम्या मी पण तुमच्यासारख्या ऐकलेल्या आहेत माझी पण करमणूक होती अशा काय होतं तुमचं इतके चॅनल आहेत त्यांना वेगवेगळ्या वे बातम्या द्याव्या लागतात अशा प्रकारच्या बातम्या माझ्याही कानावर आल्यात आमची पण करमणूक होते आम्ही ऐकतो या कानाचा ऐकतो त्या कानाचा सोडून देतो